Latur जिल्ह्यातल्या अहमदपूर येथे एक हजार एकशे एक्केचाळीस फूट लांबीच्या तिरंगा ध्वज रॅलीने परिसर दुमदुमला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत एक हजार एकशे एक्केचाळीस फूट तिरंगा ध्वज प्रतिकृतीची तिरंगा रॅली अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाली. संपूर्ण शहरात भारत माता की जय, जय भारतीय, तिरंगा ध्वजाचा विजय असो अशा घोषणांनी शहर दुमदुमून गेले. या तिरंगा रॅलीचे उद्घाटन नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार बब्रुवान खंदाडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विकास मंडळाचे संचालक देशमुख सर, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन भातलवंडे, महात्मा गांधी महा महाविद्यालयाचे प्राचार्य पवार, प्राध्यापक जुगलकिशोर शर्मा, ज्येष्ठ नेते गोपीनाथ जोंधळे, माजी अध्यक्षा सरस्वतीबाई कांबळे आदींची उपस्थिती होती. या रॅलीची सुरुवात महात्मा गांधी विद्यालयापासून निघून शहरातील मेन रोड, आझाद चौक, हनुमान मंदिर, हिना लॉज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरून निघून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर या रॅलीचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. या रॅलीत विविध शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, N C C, N S एसचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नितीन बनसोडे, एकमत digital, Ahmadpur, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.